नमस्कार, माझं किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज एक उपवासाचा पदार्थ करणार आहे. याआधी पण चॅनलवरती भरपूर असे आपण उपवासाचे पदार्थ केले, तर चॅनलला नक्की जाऊन भेट द्या. तर आज करणार आहे आपण उपवासाचं थालीपीठ आणि ठेचा. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपण इथं एका तव्यात 10 ते 15 हिरवी मिरची बारीक तुकडे करून घेतलेत. आता चांगले भाजून घेऊया आपण. आधी आपण ठेचा करूया. मिरची भाजत आली की आपण याच्यात 1 चमचा तेल टाकणार आहोत. तर आता मिरची भाजलेली आहे, त्याच्यात आपण 1 चमचा तेल टाकू आणि थंड करून लगेच मिक्सरमधनं बारीक करून घेऊया मिरची. तर आता आपण गॅस बंद करूया आणि थंड करून मिक्सरमधनं काढून घेऊया. आपण आता मिरची भाजलेल्या तव्यातच 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि याच्यात अर्धा चमचा आपण जिरे आणि मिरची मिक्सरमधनं काढलेली ती. छान मध्यम गॅसवर चांगली परतून घेऊया. त्याच्यात चवीनुसार मीठ आणि 3 चमचे आपण शेंगदाण्याचा कूट घेतलाय. याच्यात 1 चमचा लिंबाचा रस पण तुम्ही घालू शकता किंवा चिंचेचा तुकडा घालू शकता. तर चांगलं 2 ते 3 मिनिटं आपण चांगलं परतून घेऊया. थोडीशी साखर किंवा थोडा गूळ पण ह्याच्यात घालू शकता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे. तर आपला आता ठेचा तयार झालेला आहे. तर आपण आता थालीपीठचं पीठ मळायला घेऊया. इथं आपण वरईचं पीठ, राजगिरा पीठ आणि साबुदाणा पीठ समान समान घेतले, अर्धी अर्धी वाटी. तुम्ही एक एक वाटी घेऊ शकता किंवा थोडं कमी जास्त करू शकता. त्याच्यात आपण ही 3 हिरवी मिरची बारीक केलेली घातलेली आहे, अर्धा चमचा आपण जिरं घातलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि इथं 2 बटाटे आपण कण्या साल काढून पाण्यात ठेवली होती, ती आता कण्या अशी पिळून घेऊया. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आता आपण हे सगळं मिक्स करून घट्ट चांगलं मळून घेऊया. तर आता पीठ मळून झाले. तर आता आपण थालीपीठ करायला घेऊया लगेच. तर आपण एक कॉटनचा रुमाल ओला केला आहे आणि त्याच्यावर आपण आता थोडंसं असं पाणी लावूया आणि आपल्याला छोटे मोठे जेवढे करायचे तुम्हाला तेवढा तुम्ही एक गोळा घेऊ शकता.
आणि पाण्याचा हात घेत घेत आपण आता असं पुढं पुढं सरकवायचं. तुम्ही कोथिंबीर टाकू शकता याच्यात. तर आपण असं थालीपीठ केलेलं आहे, त्याला असे थोडे बोटांनी होल करायचे. आता आपण तव्यामध्ये टाकूया. तर तव्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकूया, तुम्ही तूप पण टाकू शकता. थोडंसं असं आपण पसरून घेऊया. आणि तव्यामध्ये आपण थालीपीठ टाकूया. थोडंसं त्याला वरून पाणी लावायचं आणि रुमाल काढून घ्यायचा आणि थोडं थोडं आपण तेल कडेने सोडूया. छान आता चांगलं खरपूस भाजून घेऊया. तर आता आपण पलटी करूया. मस्त एकदम छान असं भाजले, तुम्ही बघू शकता खरपूस. तर हे आपण बाजूने भाजून घेऊया. यावरती थोडंसं असं तेल सोडूया. तर दोन्ही बाजूने छान असं भाजलं गेलेलं आहे थालीपीठ, तुम्ही बघू शकता. तर आपण अजून एक करून घेऊया. तर उपवासाचा आपला थालीपीठ आणि ठेचा तयार झालेला आहे. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं झालं आहे ते. Thank you.